दोघं नवरा बायको होते. नवरा बायकोत नेहमीच वाद व्हायचे. मग गावामध्ये एक साधू आले. त्या बाईला कोणीतरी सांगितलं की साधू महाराजाचा खूप गुण येतो. मग ती त्या साधू महाराजाकडे गेली आणि साधू महाराजाला म्हणली की साधू महाराज, आमच्या नवरा बायकोत नेहमीच भांडणं होतात, तुम्ही काहीतरी असं औषध द्या की किंवा काहीतरी ताईत द्या की आमच्या नवरा बायकोचे भांडणं नाही झाले पाहिजे. तेव्हा साधू महाराज म्हटले, मी तुला ताईत देतो, पण त्यासाठी तुला एक काम करावं लागेल. त्यावेळेला ती बाई म्हणली, महाराज मी कोणतंही काम करायला तयार आहे, पण ती ताईत दिल्यानंतर आमच्या नवरा बायकोचे भांडणं नाही झाले पाहिजे. मग साधू महाराज म्हणले, ठीक आहे, तर तू वाघाच्या मिशीचा केस काढून आण. मग बाई ठीक आहे म्हणली, तिथून गेली. बाई प्राणी संग्रहालयात गेली आणि एका वाघाला तिथं तिनं खायला प्यायला टाकायला लागली. त्या वाघाला रोज त्या वाघाला जायची, खायला प्यायला टाकायची, त्याची काळजी घ्यायची. त्यामुळे त्या बाईत आणि वाघात मैत्री व्हायला लागली. मग त्यात काही महिन्यानंतर त्या दोघाची खूप घट्ट मैत्री झाली. त्या बाईपाशी तो वाघ यायचा, बसायचा. मग बाईनं एक दिवस वाघ तिच्या जवळ येऊन बसलेला असताना त्याच्या मिशीचा केस काढला आणि त्या साधू महाराजाकडे घेऊन आले आणि सांगितलं की महाराज आता ताई द्या. त्यावेळेला त्या साधू महाराजांनी सांगितलं की अगं बाई, वाघ हा जंगलाचा राजा आहे, वाघानं डरकाळी फुडली तरी अख्खं जंगल घाबरतं, तू अशा वाघाला ताब्यात घेतलंस प्रेमानं, त्याला खायला प्यायला टाकून, तर मग नवरा, तुझा नवरा तर एक माणूस आहे आणि तू त्याला सहज हातात घेऊ शकतेस प्रेमानं. नवऱ्याशी प्रेमानं वाग, तुझे भांडण.